राज्य सरकारने दिलेल्या दहा टक्के आरक्षणाबाबत सुप्रीम कोर्ट आणि मुंबई हायकोर्ट दाखल केले. यापूर्वी महाराष्ट्र शासनाने दोन वेळा आरक्षण दिलं पण ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. हे आरक्षण टिकवण्याची जबाबदारी शासनाची आहे पण शासनावर अवलंबून न राहता कोणी या विरोधात याचिका दाखल केली तर त्यावर कुठलाही निर्णय येऊ शकतो. त्यामुळे निर्णय देण्याअगोदर मराठा समाजाचे म्हणणं ऐकावं यासाठी हे कॅव्हेट दाखल केले आहे अशी माहिती ॲडव्होकेट विनोद पाटील यांनी दिली. बघूया काय म्हणाले ते या व्हिडिओच्या माध्यमातून.
महाराष्ट्र सरकारने मागच्या दोन वेळेस आरक्षण दिलं, परंतु ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही, मुंबई हायकोर्टात ते टिकलं. राज्य सरकारने नव्याने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे. ही बाब लक्षात घेता माझ्या वतीने, समाजाच्या वतीने आज दिल्ली सुप्रीम कोर्ट येथे व मुंबई हायकोर्ट येथे कॅव्हेट दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये आमचं म्हणणं एवढंच आहे की कुठलाही निर्णय न्यायालयाने देण्यापूर्वी आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. अनेकांनी प्रश्न विचारला, हे आरक्षण टिकेल का? यामध्ये एकच उत्तर समोर येत आहे की यापूर्वी आरक्षण रद्द करत असताना माननीय मुंबई हायकोर्टामध्ये जी चर्चा झाली व सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला, यामध्ये एकच मुद्दा होता की अपवादात्मक परिस्थिती दिसून येते का? यावेळेस मराठा समाजाचा फक्त मराठा या नावाने सर्वे झाला असल्यामुळे अपवादात्मक परिस्थिती दिसून येते, तेव्हा मला विश्वास आहे हे आरक्षण टिकेल. परंतु काही लोकांचा कुठलाही संबंध नसताना विनाकारण हे आरक्षणाला चॅलेंज करण्यासाठी ते कोर्टामध्ये जातात, प्रसिद्धीसाठी ते जातात. अशा लोकांनी एकतर्फा न्यायालयाला कन्व्हिन्स न करता आमचं म्हणणं देखील समाजाचं म्हणणं म्हणून त्या ठिकाणी गेलं पाहिजे, याकरिता कॅव्हेट दाखल करण्यात आलेला आहे. सध्या मराठा समाजामध्ये तरुणांमध्ये प्रश्न उपस्थित झालेला आहे. ज्यांच्या ज्यांच्या नोंदी सापडल्या आहेत त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळत आहे, त्यांनी ते घ्यावं, ओबीसी मधनं आरक्षण घ्यावं. ज्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही अशा विद्यार्थ्यांसाठी सरकारने जे दहा टक्के आरक्षण दिलं ते टिकलं पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण काम करतोय. तसंच सेंट्रल सर्व्हिसेस म्हणजे देश पातळीवर होत असलेल्या ज्या काही भरती प्रक्रिया याच्यामध्ये मराठा समाज ई डब्ल्यू एस साठी पात्र आहे, ही गोष्ट देखील सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे. ई डब्ल्यू एस कायद्याचा अर्थ असा की ज्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही असे ई डब्ल्यू एस मध्ये बसू शकतात. मराठा समाजाला देश पातळीवर कुठल्याही प्रकारचं आरक्षण आहे त्यामुळे त्याच्यासाठी ते इलिजिबल आहेत. आणि मला पूर्ण विश्वास आहे की शेवटच्या श्वासापर्यंत समाज म्हणून ही लढाई मी लढेल आणि पुन्हा एकदा आम्ही सर्वजण विजय मिळवू.